शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक सातवा, समास चौथा, विमल ब्रह्मनिरूपण. आपल्या अनुभवामध्ये जे जे शिरते ते सगळेच काही संपूर्णपणे खरे असते असे नाही. किंबहुना जे जे काही अनुभवास येते त्यावर बुद्धी चालवून असारापासून सार बाजूला काढणे हेच मानवी ज्ञानाचे प्रधान लक्षण आहे. पण सगळ्यांचा अनुभव एकाच प्रतीचा असत नाही. अनुभवांमध्ये श्रेष्ठ आणि कनिष्ठ प्रती असतात. कनिष्ठ अनुभवांवर विचार करून निश्चित केलेले सार स्वरूप अखेरपर्यंत सत्यपणाने टिकेलच असे सांगता येत नाही. उदाहरणार्थ देहबुद्धीच्या आवाक्यातील अनुभवांनी निश्चित केलेले वस्तुस्वरूप आत्मबुद्धीच्या अनुभवापुढे टिकत नाही असे सर्व आत्मज्ञानी पुरुष सांगतात. ब्रह्मस्वरूपाचा साक्षात्कार होणे हा सर्व अनुभवांचा चक्रवर्ती आहे. अर्थात त्या अनुभवाने निश्चित झालेले परमात्मस्वरूप आणि विश्वस्वरूप अंतिम सत्य मानले पाहिजे. ब्रह्मज्ञानी पुरुष खात्रीपूर्वक सांगतात की परमात्मवस्तू अपरंपार आहे. तिच्या एका लहानशा भागावर दृश्य विश्वाचा देखावा दिसतो. मुळात परमात्मस्वरूप असलेले विश्व आपल्या इंद्रियांना पदार्थरूप दिसते, वास्तविक ते तसे नाही. इंद्रियाची दृष्टी अज्ञानाची असते. इंद्रियांना दिसणाऱ्या पदार्थांना ब्रह्म आतबाहेर व्यापून आहेच, परंतु या विश्वाच्या बाहेर ते आणखी किती आहे याचा पत्ता कोणालाच लागत नाही. ब्रह्म अतिसूक्ष्म आहे, अतींद्रिय आहे, सदा सर्वदा आपल्याजवळ आहे. ते संपूर्ण खरे असल्याने त्याच्या मानाने आपले हे विश्व झोपेतील स्वप्नाप्रमाणे ठरते. आपण देहबुद्धीमध्ये आहोत तोपर्यंत ते खरे वाटते व जडत्वाने अनुभवास येते. पण ज्ञानदृष्टी उदय पावल्यावर तेच परमात्मस्वरूप अनुभवास येते. ती ज्ञानदृष्टी साधने म्हणजे परमार्थ होय. प्रथम ब्रह्मस्वरूप फारच विशाल आहे. सर्व विश्वाला सर्व बाजूंनी व्यापून आहे. जीवाला आत बाहेर अगदी चिटकून आहे असे सांगतात. परंतु अशा रीतीने अखंड आपल्यापाशी असणारे हे ब्रह्म जवळ आहे याची जाणीव आपल्याला नसते. ब्रह्म कसे आहे असा विचार केला तर ते आकाशाहून मलरहित आहे असे म्हणता येईल. बघायला गेले तर ते आकाशासारखे पोकळ अवकाशमय आहे, कोणतेही रूप नसलेले आहे आणि बेहद्द विशाल आहे. एकवीस स्वर्ग आणि सात पाताळे मिळून एक ब्रह्मगोल होतो. अशा अनंत ब्रह्मगोलांना निर्मळ ब्रह्माने व्यापून टाकलेले आहे. अनंत ब्रह्मांडाच्या वर आणि अनंत ब्रह्मांडाच्या खाली जिकडे तिकडे ब्रह्म पसरलेले आहे. जेथे ब्रह्म नाही अशी एवढीशी सुद्धा जागा सापडणार नाही. लोक बोलतात की जळी स्थळी काष्टी पाषाणी ब्रह्म व्यापून आहे. ब्रह्माशिवाय रिकामा असा एकही प्राणी नाही. समुद्रामधील माशांना पाणी ज्याप्रमाणे आत बाहेर व्यापून असते त्याचप्रमाणे सर्व जीवांना ब्रह्म आत बाहेर अखंडपणे व्यापून असते.
तरी पण पाण्याची उपमा ब्रह्माला पूर्णपणे लागू पडत नाही. पाण्याच्या व ब्रह्माच्या व्यापपणात फरक आढळतो. पाणी कोठेतरी संपते व त्याच्या पलीकडे जमीन लागते, पण ब्रह्म कोठेच संपत नाही. ब्रह्म ओलांडून पलीकडे जाता येत नाही. आकाशाच्या पलीकडे जावे म्हणून कोणी धावू लागला तर तो जिकडे जाईल तिकडे आकाशच त्याच्यापुढे राहते. त्याचप्रमाणे अनंत ब्रह्माला कधी कोठेही शेवटच नाही. जन्मास आल्यापासून मरेपर्यंत ब्रह्माची व सारखी आपली सारखी गाठ आहे. ते आपल्या सर्वांगाला जणू चिटकलेले आहे. असे अगदी जवळ असणारे ब्रह्म सर्वांच्यापासून लपून राहिले आहे. इतके निकट असून ते आहे त्याची जाणीव फारच थोड्यांना असते. अशा सूक्ष्म व सर्वव्यापी ब्रह्मामध्ये अज्ञानी जीवांना दृश्य विश्वाचा भास होतो. ज्ञानी माणसाला जे ब्रह्मस्वरूप दिसते ते अज्ञानी माणसाला दृश्यरूप प्रतीत होते. सर्व माणसे त्या ब्रह्मामध्येच जगतात, पण आपण त्यामध्ये जगतो याची जाणीव त्यांना नसते. त्यामध्ये भ्रमाने निर्माण होणारा विश्वाचा भास समजतो, पण ज्यामध्ये व ज्यांच्या सत्तेने तो भास निर्माण होतो ते ब्रह्म काही आकलन होत नाही. ब्रह्म आणि त्यामध्ये भासणारे विश्व यांचा संबंध असा आहे. आकाशामध्ये अभ्र येते, ढग येतात. अभ्राने आकाश मलिन झालेले दिसते, परंतु अभ्रामुळे दिसणारा मलिनपणा खोटा असतो, वरवर असतो. तो आकाशास चिटकत नाही. आकाश सदा सर्व काळ निर्मळच असते. आकाशाकडे सारखे टक लावून पाहिले तर डोळ्यापुढे प्रकाशाची चक्रे दिसतात, ती काही खरी नसतात. त्याचप्रमाणे अज्ञानी माणसाच्या अनुभवास येणारे दृश्यविश्व ज्ञानी पुरुषाच्या अनुभवाला खोटेपणाने प्रतीत होते. दृश्य खोटे म्हटले तरी इंद्रियांना प्रत्यक्ष दिसते यात शंका नाही. पण जे दिसते ते प्रत्यक्ष दिसत असले तरी खरेच आहे असे म्हणता येत नाही. उदाहरणार्थ, झोपी गेलेल्या माणसाला स्वप्न पडते. झोपेत असता स्वप्नात जे जे पाहतो ते सगळे त्यास खरेच वाटते. परंतु तो जागा झाल्यावर स्वप्न आणि त्यातील दृश्ये खरी नाहीत हे त्यास आपोआप समजते. हे जसे घडते त्याचप्रमाणे जो स्वरूपाचा अनुभव घेतो त्यास आत्मज्ञान होते. त्या ज्ञानाने त्याची अज्ञान निद्रा नाहीशी होते. तो ब्रह्मस्वरूपाला जागा होतो. त्यानंतर हे दृश्यविश्व मायिक आहे, सर्वस्वी खरे नव्हे असे त्याला बरोबर समजते. यानंतर शुद्ध विमल ब्रह्म कसे आहे ते समजून देण्याचा प्रयत्न करतात. आता ही गहन आणि दुर्बोध भाषा राहू द्यावी. ब्रह्मांडाला व्यापून पुन्हा शिल्लक उरणारे असे जे परब्रह्म ते उत्तम रीतीने आकलन होईल असे विवेचन करू. ब्रह्म सर्व विश्वामध्ये कालवले आहे, सर्व पदार्थांमध्ये मिसळलेले आहे, सर्व पदार्थांना त्याने व्यापून टाकले आहे. सर्व पदार्थांमध्ये ते पसरलेले असले तरी हा त्याचा पसारा म्हणजे त्याचा लहानसा अंश आहे.
एवढ्याने ते संपत नाही, आणखी कितीतरी ते उरते. त्यामध्ये सबंध विश्व मावते एवढे ब्रह्म विशाल आहे. शिवाय विश्वातील प्रत्येक पदार्थात तर ते आहेच. या विश्वामध्ये ब्रह्म किती आहे हे शोधण्यास गेल्यावर त्याचा केवळ लहान अंश येथे आहे असा अनुभव येतो. या अवाढव्य विश्वामध्ये ब्रह्माचा केवळ अल्प अंश व्यापून आहे हे जर खरे तर विश्वाच्या बाहेर ब्रह्म किती आहे याचे मोजमाप करणे अशक्यच आहे. ते अपरंपार अनंत ब्रह्म एवढ्याशा विश्वाच्या पोटात सगळेच्या सगळे मावणे शक्य नाही. देवाचे चरणतीर्थ ठेवण्याच्या छोट्या चंबूमध्ये सगळे आकाश साठवण्याचा कोणी प्रयत्न केल्यास तो व्यर्थ जातो. त्याचप्रमाणे विश्वामध्ये संपूर्ण ब्रह्म सामावण्याचा प्रयत्न व्यर्थ जातो. म्हणून विश्वामध्ये ब्रह्माचा अंश व्यापून आहे असे म्हणावे लागते. एका दृष्टीने सर्व दृश्य पदार्थांमध्ये ब्रह्म मिसळलेले आहे, परंतु ते अखंड स्थिर आहे, जसेच्या तसेच आहे. म्हणून दुसऱ्या दृष्टीने ते कधी चळलेच नाही, हललेच नाही. सगळीकडे ते इतके घट्टपणे साचलेले आहे की त्यास हलणे शक्यच नाही. पंचमहाभूतांमध्ये ते आत बाहेर मिसळलेले असून असून देखील त्यांना चिटकलेले नाही. त्याच्यापासून अलिप्त आहे, त्यांच्या पलीकडे आहे. चिखलात आकाश दिसते, पण काही केल्या चिखल त्यास चिटकत नाही. आकाश अलिप्त असते. त्याचप्रमाणे पंचभूतात्मक दृश्य विश्वामध्ये ब्रह्म मिसळलेले दिसले तरी दृश्याचा लेप त्यास लागत नाही. वास्तविक ब्रह्म कसे आहे हे सांगण्यास कोणताच दृष्टांत उपयोगास येत नाही, परंतु ते कसे आहे याची थोडी तरी कल्पना येण्यास या दृश्य विश्वातील दृष्टांत द्यावा लागतो. दृष्टांत देण्यासाठी वाङ्मयाची मदत घ्यावी लागते. वाङ्मयाच्या दृष्टीने विचार करता आकाशाचा दृष्टांत देऊन ब्रह्मस्वरूप सांगण्याचा प्रयत्न करावा लागतो. खं ब्रह्म म्हणजे आकाश हे ब्रह्म असे श्रुती सांगते. गगनसदृशं ब्रह्म म्हणजे आकाशासारखे ब्रह्म असे स्मृती सांगते. श्रुती स्मृतीने ब्रह्माला आकाशासारखे म्हटले म्हणून ब्रह्माला आकाशाचा दृष्टांत देतात. सोने जसे पिवळे असते तसेच पितळ देखील पिवळे असते, परंतु पितळाच्या पितळेपणात किंचित काळसरपणाची झाक आढळते. ती जर नसेल तर ते पितळ नसून शुद्ध सोनेच आहे असे निश्चित समजावे. त्याचप्रमाणे आकाश अत्यंत सूक्ष्म व विशाल आहे, ब्रह्मही तसेच आहे. परंतु आकाशाच्या ठिकाणी शून्यत्व आहे ते ब्रह्माच्या ठिकाणी नाही. हे शून्यत्व नसते तर आकाश ब्रह्मस्वरूप झाले असते. ब्रह्म सूक्ष्माहून सूक्ष्म असल्याने सगळ्या पदार्थांना सहजपणे व्यापून राहते. ब्रह्म आकाशासारखे आहे आणि माया आकाशामधील वायूसारखी आहे असे म्हणतात. वायू आहे असे कळते, पण तो प्रत्यक्ष काही दिसत नाही. त्याचप्रमाणे मायेचा प्रभाव दिसतो, पण तिचे प्रत्यक्ष दर्शन काही होत नाही. सगळी माणसे सारखे शब्द बोलत असतात, पण बोललेले शब्द विरून जातात. म्हणजे क्षणोक्षणी शब्दसृष्टीची नवी नवी रचना होत असते, पण ती अत्यंत अशाश्वत असते. वायूला जशी स्थिरता नसते तशीच शब्दसृष्टीला पण नसते.
मायासुद्धा अशीच अस्थिर व अशाश्वत आहे. फक्त ब्रह्म तेवढे शाश्वत आहे. सूक्ष्म दृष्टीने पाहिले तर एकच ब्रह्म अनेकाला व्यापून राहिले आहे असे आढळते. जड पृथ्वीला भेदून तिच्यात राहणारे ब्रह्म पृथ्वीसारखे जड नाही. किंबहुना ते इतके सूक्ष्म आहे की त्याच्या इतके सूक्ष्म आणखी काहीच नाही. पृथ्वीपेक्षा पाणी सूक्ष्म असते, पाण्यापेक्षा तेज सूक्ष्म असते, तेजापेक्षा वायू सूक्ष्म असतो. वायूपेक्षा आकाश तर अत्यंत सूक्ष्म असते आणि आकाशापेक्षाही ब्रह्म संपूर्णपणे सूक्ष्म असते. श्री समर्थांनी या ठिकाणी विश्वातील घटकांचा सूक्ष्मपणाचा क्रम सांगितला आहे. सूक्ष्माचे ज्ञान होण्यास जीव सूक्ष्म होत गेला पाहिजे. अखेर ज्यावेळी तो अतिशय सूक्ष्म बनतो त्यावेळीच त्या त्यास ब्रह्मस्वरूपाचे ज्ञान होण्याची पात्रता येते. तोपर्यंत सूक्ष्म ब्रह्म निर्लेपपणाने सर्व विश्वास कसे व्यापून राहते हे कळणे कठीण जाते. वज्र अत्यंत कठीण खरे, त्यासही ब्रह्म भेदून जाते, पण त्यास भेदून सुद्धा ब्रह्माचे सूक्ष्मपण यत्किंचितही कमी होत नाही. खरे सांगायचे म्हणजे ब्रह्माला उपमा देता येत नाही. ते जड किंवा सूक्ष्म नसून सर्व ठिकाणी गच्च भरलेले मात्र आहे. आता ब्रह्म शाश्वत कसे व सर्वांना व्यापून कसे ते सांगतात. ब्रह्म पृथ्वीला व्यापून आहे खरे, परंतु पृथ्वीचा नाश झाला तरी ते नाश पावत नाही. ब्रह्म पाण्यात व्यापून आहे. पाणी शोषले जाते, नाहीसे होते, पण ब्रह्म शोषले जात नाही आणि कधीच नाहीसे होत नाही. ब्रह्म तेजाला व्यापून असते, पण तेजाने ते जळत नाही. ब्रह्म वायूला व्यापून असते, पण ते वायूप्रमाणे चळत नाही. ब्रह्म आकाशाला व्यापून असते, पण ते तसे असून आपल्याला कळत नाही. आपल्या सर्व शरीरभर ब्रह्म व्यापून आहे, पण ते तसे व्यापून आहे हे आपल्याला कळत नाही. ब्रह्म इतके जवळ असून दूर असल्यासारखे झाले हे एक मोठे नवलच म्हणायचे. जिकडे पाहावे तिकडे ब्रह्म समोरच असते. आपल्या इंद्रियांचे व्यवहार ब्रह्मामध्येच घडतात. आपल्या आत व बाहेर व्यापून असना असलेले ब्रह्म स्वयंसिद्ध आहे, प्रत्यक्ष आहे. ते पाहण्याची शक्ती मात्र आली पाहिजे. आपण ब्रह्मामध्येच जगतो व राहतो. आपल्या आत बाहेर तेच आहे. अवकाशातील सारे दृश्य विश्व विलीन केल्यावर जे केवळ निव्वळ आकाश उरते ते तसे ब्रह्म आहे. ही गोष्ट खुणेने समजावी यापेक्षा अधिक सांगता येत नाही. इथे काही नाही असे जेथे वाटते तेथे ब्रह्म भरपूर भरलेले असते. आपण स्वतः ठेवलेले द्रव्य काही काळाने आपल्याला दिसत नाही, तसेच ब्रह्माच्या बाबतीत घडून येते. दृश्यपणाने असणे म्हणजेच खरे असणे होय, अशी आपली जडदृष्टी असते. खरे असणे म्हणजे सूक्ष्म आहे असे समजून ज्याला अदृश्यात शिरण्याची कला साधली त्यालाच सर्व ठिकाणी पसरलेले सूक्ष्म ब्रह्म अनुभवास येते. जो जो पदार्थ आपण पाहतो तो दृष्टीस पडण्याच्या अगोदर मध्ये ब्रह्म असते. एरवी स्थूल दृष्टीला ते दिसत नाही. म्हणून हे कोडे स्वरूपानुभवाने उलगडून घ्यावे.
स्वरूपानुभव येण्याइतकी दृष्टी सूक्ष्म झाली म्हणजे पदार्थांना आतबाहेर व्यापणारे ब्रह्म प्रचितीस येते. मग त्यामध्ये गूढ काही उरत नाही. सर्व पदार्थांना आकाश मागेपुढे व्यापून असते. समजा सर्व पदार्थ नाहीसे झाले तर केवळ अवकाश उरेल. त्यात पृथ्वी नाहीशी झाली तर जिकडे तिकडे निव्वळ ओसाड पोकळी दिसेल. म्हणजे सर्व पदार्थ असताना अवकाशाची पोकळी होतीच. सर्व पदार्थ नसताना ती तशीच राहते. ब्रह्माचा प्रकार असाच आहे. हे दृश्य विश्व आले आणि गेले तरी त्याच्या आणि ब्रह्माच्या स्वरूपात यत्किंचितही फरक होत नाही. इंद्रियांच्या प्रचितीला येणारे दृश्य विश्व नाम आणि रूप यांनी भरलेले आहे. रूप म्हणजे इंद्रियांना प्रत्यक्ष दिसणारा वस्तूचा आकार, तर नाम म्हणजे त्या वस्तूला धारण करणारे सामान्य होय. ब्रह्म एकच एक आहे, म्हणून इंद्रियांना दिसणारा नामरूपांचा देखावा मुळात नसणारा तात्पुरता भ्रम आहे. नामरूपांच्या पलीकडे असणारे ब्रह्मरूप रहस्य साक्षात्कारी पुरुषच जाणतात. आकाशामध्ये केवढे मोठमोठाले धुराचे डोंगर दिसतात, पण ते सगळे तात्पुरते असतात. आकाशास त्याचा स्पर्श होत नाही. त्याचप्रमाणे शुद्ध ब्रह्मामध्ये मायेच्या करामतीने विश्वाचे अवडंबर आढळते, ते अर्थात मिथ्याच होय. अशा रीतीने माया अशाश्वत असून ब्रह्म मात्र शाश्वत आहे. सर्व ठिकाणी सदैव ते भरून राहिलेले आहे. ग्रंथ वाचित असता ब्रह्मच वाचते. अक्षरातील कानामात्रांमध्ये तेच असते. सूक्ष्मपणे डोळ्यात राहून पाहण्याची क्रिया तेच करते. कानाने शब्द ऐकता आत बाहेर ब्रह्मच असते. मनाने विचार करीत असता मनाच्या आत बाहेर खरोखरच ब्रह्म असते. पायांनी वाट चालत असता ब्रह्म सर्व शरीरात व्यापून असते. हातांनी वस्तू घेत असता ब्रह्म त्या वस्तूला व्यापून येते. खरे म्हणजे आपल्या सर्व इंद्रियांच्या आत बाहेर ब्रह्म व्यापून आहे. ब्रह्मामध्येच सर्व इंद्रिये आपापली कार्ये करीत असतात. असे जरी असले तरी इंद्रियांनी ते जाणण्याचा प्रयत्न केल्यास इंद्रियांचा हव्यास मोडून जातो. ब्रह्म अतींद्रिय असल्याने इंद्रियांची गती तेथे खुंटते. अत्यंत सूक्ष्म असणारे ब्रह्म असून नसल्यासारखे झाले आहे. त्याचा अनुभव येण्यास आपल्यामध्येच फरक होणे अवश्य आहे. आपली ज्ञानवृत्ती अत्यंत सूक्ष्म झाली की ब्रह्माचा अनुभव येतो. ब्रह्म आपल्या अगदी जवळ आहे, परंतु ते पाहावे म्हटले तरी ते दिसत नाही. अर्थात ते प्रत्यक्ष अनुभवास येत नसले तरी त्याच्या असणेपणात काहीच फरक होत नाही. प्रथम हे सारे दृश्य विश्व मनातून नाहीसे झाले पाहिजे. आपल्या देहासकट सर्व दृश्यसृष्टी सत्य नाहीच अशी खात्री झाली म्हणजे ब्रह्माचा अनुभव येण्याची पा घेण्याची पात्रता अंगी येते. त्यानंतर ब्रह्माचा स्वतःला साक्षात्कार होतो व जीव ब्रह्मस्वरूप होऊन जातो. ज्ञानदृष्टी सूक्ष्म असते तर इंद्रियदृष्टी स्थूल असते. अर्थात ज्ञानदृष्टीने जे ब्रह्मस्वरूप जाणता येते ते इंद्रियदृष्टीने जाणता येणे शक्य नसते. अंतरंगात वृत्ती अत्यंत सूक्ष्म बनणे ही ज्ञानसृष्टीची खरी खूण आहे. वृत्ती खरोखरच सूक्ष्म बनली आहे किंवा नाही हे ज्याचे त्याला अंतरंगात बरोबर समजते.
ब्रह्मज्ञान स्वतः प्रमाण असते, म्हणून ज्ञानप्रचिती सतेज आहे की मंद आहे हे ज्याचे त्याला चांगले समजते. जागृती, स्वप्न व सुषुप्ती या तीन अज्ञानवृत्तीच्या अवस्था आहेत. चौथी अवस्था तुर्या ही ज्ञानवृत्तीची अवस्था आहे. तुर्या अवस्थेमध्ये एकीकडे ब्रह्माचे भान असते तर दुसरीकडे दृश्य विश्वाचे भान देखील असते. स्वरूपानुभव येण्यास वृत्ती कोठे ठेवावी हे तुर्येमध्ये बरोबर समजते. ती सर्व साक्षिणी अवस्था आहे. देहासकट सर्व दृश्य विश्वाला तुर्येमध्ये वेगळेपणाने पाहता येते. मी आत्मा सर्व दृष्टांच्या दृश्याच्या अतीत आहे, मी त्याचा केवळ साक्षी आहे अशी अवस्था असली तरी तिच्यामध्ये साक्षीत्वाची सूक्ष्म वृत्ती असते. साक्षीत्व मावळून ती वृत्तीसुद्धा विलीन झाली म्हणजे उन्मनी प्राप्त होते. संपूर्ण वृत्तीरहित अवस्था म्हणजे उन्मनी अवस्था होय. त्या निवृत्ती अवस्थेमध्ये सर्व जाणतेपण विरते, तेच विज्ञान होय. प्रथम अज्ञान नाहीसे होऊन ज्ञान उदय पावते, पुढे ज्ञान नाहीसे होऊन विज्ञान येते, अखेर विज्ञान देखील परब्रह्मात जिरते. मग केवळ शुद्ध व विमल परब्रह्म तेवढे शिल्लक उरते. असे हे शाश्वत ब्रह्म आहे. तेथे सर्व कल्पना नाहीशा होतात. योगी लोकांचा हा एकांत आहे, तो अनुभवाने आपण समजून घ्यावा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे विमल ब्रह्म निरूपण नाम समास चौथा समाप्त. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.